वासरी येथील कांजाळकर पीडित कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एक्कावन्न हजारांची आर्थिक मदत गावकऱ्यांनी मानले दादाराव पाटील ढगे यांचे आभार भोकर विधानसभेतील मुदखेड अर्धापूर भोकर या तिन्ही तालुक्यातील पीडित कुटुंबांना सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने एक्कावन्न एकावन्न हजाराची आर्थिक मदत करण्यात आली मागील दोन दिवसांपूर्वी मुदखेड तालुक्यातील मौजे वासरी येथील मयत संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर या कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचे निधन झाले असल्याने वासरी येथील शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांनी दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती दिली असता दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वासरी येथे जाऊन कांजाळकर पीडित कुटुंबाचे सांत्वन भेट घेऊन एकावन्न हजारांची आर्थिक मदत करण्यात आली याप्रसंगी वासरी येथील गावकरी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले या भागातील नेते अशोक चव्हाण यांनी आपल्याच मतदारसंघातील असलेल्या वासरी येथील कांजाळकर पीडित कुटुंबांची सांत्वन भेट देखील घेतली नसल्याने गावकऱ्यांच्या वतीने अशोक चव्हाण यांच्याबद्दल खंत व्यक्त केली जात आहे परंतु या भागातील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी मात्र या घटनेची माहिती मिळताच क्षणाचाही विचार न करता पीडित कुटुंबियांना सामाजिक भावनेतून आर्थिक मदत करत असल्याची भावना देखील गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती मुंबईला असताना माझे पती संभाजी शिवाजी पाटील कांदळकर यांचा कामाला गेल्याने हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला या निमित्ताने दादाराव पाटील ढगे यांनी माझ्या कुटुंबाला एकावन्न हजाराची भेट बनवून दिली त्या भेटीबद्दल आमच्या गावचे तसेच आमच्या जवळचे आमचे बंधू काल परवाच तीस तारखेला आकस्मिक मूर्ती येऊन मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर त्यांचा अंत्यविधी गावात येऊन अंत्यविधी करण्यात आला याच परिस्थिती त्यांची नाजूक परिस्थिती आहे एक आर्थिक बाबतीत पण आणि सर्वसाधारण बाबतीत पण त्यांच्या पश्चात एक मुलगी आई आणि एक मुलगा असा परिवार आहे आता पत्नीवर सगळी जबाबदारी आलेली आहे आपण माणूस म्हणून जन्माला आलो या नात्यानं माणुसकी नावाचा एक धर्म बाळणारे समाजात अनेक लोक आहेत त्यापैकीची एक असाच माणुसकीचे देवता म्हणून दादाराव पाटील ठाके यांना ही गोष्ट समजतात इतर कुटुंबाला त्यांनी बऱ्याच मदत केली त्याप्रमाणे मौजे वासरी येथील आमच्या कैलासा संभाजी शिवाजी पाटील यांच्या पत्नीला एक मदतीचा हात म्हणून एक फुल फुलाची पाकळी म्हणून रोख स्वरूपात एक्कावन हजाराची मदत केली त्यांचे मी मनापूर्वक धन्यवाद मानतो संपूर्ण गावाच्या वतीनं वा व कैलासशी संभाजी यांच्या कुटुंबाच्या परिवाराच्या वतीनं धन्यवाद करतो आज आमच्या इथं आमचे बंधू कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांदळकर यांचा अकस्मात मृत्यू झाल्याच्या नंतर कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून आपल्या भागाचे भूमिपुत्र पिपळकोटा नगरीचे दादाराव पाटील शिवाजी पाटील ढगे यांनी आज एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे त्याबद्दल आम्ही गावकरी तर आम्ही कुटुंबीय तर आहोत परंतु आमच्या तर गावकऱ्यातरी त्याच आभार आहे आणि सांगायचं म्हणजे इथं हा मतदारसंघ अशोक चव्हाण साहेबाचा आहे इथं त्यानं मुख्यमंत्री पदापासून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि असे काही दादाराव पाटलांना आम्ही पाहतात सोशल मीडियाच्या माध्यमातून कि टाकराळा महादेव पिंपळा असो पांडुरना असो अनेक कोणा शेतकऱ्याच्या बैलाची मदत असो कुण्या मंदिराला दान देणं असो त्यांची वेळोवेळी सामाजिक विधवा महिलांना प्रोत्साहन देणं असो संध्या गोष्टीत त्यांची सामाजिक बांधिलकी पहिलं आहे आणि त्यांनी हे केलेलं आहे हेच जर या भागाचं आमदार खासदार म्हणून अशोक चव्हाण साहेबानं ह्या एकाही कुटुंबाला भेट किंवा आर्थिक मदत तर सोडून द्या साधी सातवनपर भेट सुद्धा दिली नाही ही आमच्या भागाचा दुर्दैव आहे आणि खंत आहे आम्हाला आणि असा जर आमच्या भागाला जर एक सामाजिक कार्याचा एक माणूस जर आता महाविकास आघाडी आहे यांच्या महाविकास आघाडीतर्फे जर यांना तिकीट दिलं आणि जर, जर हे झालं तर आमच्या भागात समद वातावरण दादाराव पाटील ढगेचं झालेलं आहे आणि यांची आर्थिक मदत पाहून सुद्धा आमचं गाव हे होऊन गेलेलं आहे आणि आता त्यांना शब्द दिलेला आहे आता बैठकीत बसून की आम्ही शंभर टक्के दादाराव पाटील ढगेंच्या पाठीमागा आहोत